आज अनेक युवकांनी आणि ज्येष्ठ वेगवेगळ्या पक्षातल्या ज्येष्ठ सदस्यांनी, कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय आणि बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणाने उभा राहू शकतो, लोकांच्या समस्या सोडवू शकतो असा लोकांना विश्वास आहे, म्हणून प्रवेश घेत आहे.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी काही नगरसेवकांनी जे आहे ते शिवसेना धनुष्यबाण हाती घेतलं होतं, त्यामुळे अ, पूर्वीचे जे शिवसैनिक आहेत ते इच्छुक मध्ये होते, त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी दिसते, तर भाजपमध्ये देखील नाराजी दिसते. त्यामुळे येत्या काही दिवसात आणखी पक्षप्रवेश पडतील,
असं आहे की ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये शिवसेना प्रवेश देते, एकशे तीस ते दोनशे साठ वार्ड करणार की काय मला माहित नाही. एकेका वॉर्डात चार चार लोकांना प्रवेश देतात, कशाला लोकांच्या गुळ लावतात? त्यांची ती सवय आहे. चार वर्ष त्या प्रामाणिक शिवसैनिकांनी काम केलं, आता ते फिरतायत मागे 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 मागे. उपऱ्यांचं राज्य आलं, व्यवस्था आहे.
तर त्यांच्यामध्ये कुठेतरी धमक्या आव्हान,
आम्हाला काय करायचंय? कुठल्या पण दुसऱ्याच्या घरात काय चालतं हे बघण्याची सवय आमच्यापैकी कोणालाही नाही. त्यांचं घर त्यांना सुखी.
परंतु येणाऱ्या काळामध्ये आणखी काही पक्षप्रवेश पार पडतील, गुवाहाटीतून
अहो, जे नाराज आहेत ते माझ्याकडे येतातच आहेत ना, माझ्याशी संपर्क साधतातच आहेत. तुम्ही जाऊन बॅनर बघा कसे नावं कापतायत, कसे फोटो गायब करतायत. शिवसेनेचे बॅनर लागलेत, ती मेन शिवसेना आहे, तिच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेत. कुणाकुणाचे फोटो तपासा, मग तुम्हाला कळेल की भिंत किती मोठी उभी राहिली.
सर, हिंदी भाषा को लेकर सख्ती की जा रही है, उनका जो साहित्यकार है वो
देखो, ऐसा है कि हम हम हिंदी भाषी के ना तो विरोध में है, हमने ना कभी किसी भाषा को विरोध किया, लेकिन सख्ती से अमल होना ये कोई बराबर बात नहीं. गुजरात में होती है क्या सख्ती? बंगाल में होती है क्या सख्ती? तमिलनाडु में होती है क्या सख्ती? उड़ीसा में होती है क्या सख्ती? महाराष्ट्र में क्यों? क्यों? हमने ना कभी हिंदी भाषा के ऊपर राजनीति, देखो इनको राजनीति करनी है धर्म के नाम पे, इनको राजनीति करनी है जात के नाम पे, इनको राजनीति करनी है भाषा के नाम पे. अब ये कहना कितना जायज है कि जो इंग्रज अंग्रेजी बात करते कुछ दिनों में उनको शर्म आएगी. अंग्रेजी ये राष्ट्र अंतरराष्ट्रीय भाषा है. दुनिया के हर दरवाजे पे जाओगे तो आपको इंग्लिश में ही बात करनी पड़ेगी. और मैं तो कहूंगा कि कोई भी माँ बाप अपने बच्चे को बड़ा देखना चाहते हैं तो उसको अंग्रेजी पढ़ाइए, आपके बच्चों की जिंदगी तबाह मत कीजिए. अंग्रेजी नहीं आएगी तो दुनिया के दरवाजे पे वो खड़ा नहीं रह पाएगा.
सर, कई बी एम सी इलेक्शंस को लेकर महाराष्ट्र में जो आने वाले चुनाव है, इस वजह से ये राजनीति की जा रही है, क्योंकि इसका प्रभाव बच्चों पे पड़ रहा है सर।
देखो, ये हिंदी भाषा, अंग्रेजी को गाली देना, ये स... ऐसा है कि अंग्रेजी, हिंदी, ये सब भाषाओं के ऊपर जो राजनीति शुरू हो गई है, ये सिर्फ और सिर्फ और सिर्फ राजनीतिक है, सियासती मामला है. हम हम इंग्लिश अंग्रेजी स्कूल में पढ़े हैं, हम क्या marathi बात नहीं करते क्या? हम हिंदी बात नहीं करते क्या? हमारे जमाने में ना हमारे माँ बाप ने कोई सख्ती की थी, ना स्कूल ने कोई सख्ती की थी, तो हम बात नहीं करते. ये क्या नया राजनीति का राजनीतिकरण हो रहा है? ये सिर्फ और सिर्फ वोट, बाकी कुछ नहीं. ये वोट की राजनीति है और कुछ नहीं.
सर marathi सर मराठीमध्ये सर हिंदी भाषेचा वाद सध्या पाहायला मिळतोय मोठ्या प्रमाणात.
सर, अमित शाह
हे जाणून बुजून तू टाळी मार, मी टाळी मार, तो काही टाळ्या वाजवत बरोबर काय नाही, फार
तर आज
अमित शाह पण म्हणतायत
खोटं राजकारण.
मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी आज बैठक घेणार आहे.
वर्षा बंगल्यावर देखील आज
मला काय करायचंय, ते कुठेही जाऊ दे ना पैसे तिला, माझा काय संबंध नाही.
अमित शाह म्हणतायत की भविष्यामध्ये इंग्रजी जी आहे ही इंग्रजी भाषा बोलली जाणार आहे, त्यामुळे कुठे गळचेपी होईल का marathi, कसं वाटतंय?
तर असं आहे की भाषा, भाषेला जगामध्ये अशी लोक आहेत जे तीस तीस भाषा बोलतात, तीस तीस भाषा. आपण आहोत कुठे? कोणावरती जबरदस्ती करून काहीच होत नाही. खायची जबरदस्ती, राहायची जबरदस्ती, कपडे घालायची जबरदस्ती, हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे बोलू नका, ते बोलू नका, हे वाचू नका, ते वाचू नका. अरे काय लावलंय काय? जसं मी सांगितलं, अरे आम्ही तर इंग्रजी शाळेत गेलो होतो, आम्हाला कोणी marathi शिकवलं होतं, पण आम्ही कुठे मराठीत कमी पडतो का? आम्ही हिंदीत कमी पडतो का? आम्ही इंग्लिशमध्ये कमी पडतो का? अरे सरस्वती आहे ती, मुक्त शिक्षण व्यवस्था आहे, कशाला जबरदस्ती करता? तीन तीन भाषांची जबरदस्ती तुम्ही करणार, काय गरज आहे? जबरदस्ती करू नका. आई वडिलांना, शिक्षकांना जे शिकवायचं ते शिकवू द्या, पोरं शिकतातच. आणि हे बोलणं की इंग्रजी बोलणाऱ्यांना लाज वाटेल, अरे कशाला लाज वाटेल? जगाचा दरवाजा ठोठवायचा असेल तर तुम्हाला ओपन the डोरच म्हणावं लागेल. मी प्रचंड अभिमान बाळगतो, मला प्रचंड माझ्या भाषेबद्दल स्वाभिमान आहे. ती माझी आई आहे, माझी मातृभाषा आहे. माझ्या माझी मातृभाषा माझ्या जागी, पण जेव्हा जगाच्या दरवाजे मी ठोठवायला जाईन, किंवा माझी पोरगी जाईल, किंवा महाराष्ट्रातलं कोणीही जाईल, किंवा भारतातलं कोणीही जाईल, त्याला इंग्रजी शिवाय पर्यायच नाही हो. जगाची भाषा आहे ती.
जगाच्या भाषेला लगाम लावू आम्ही असं म्हणणं म्हणजे भारताला मागे खेचलं जातं. इथल्या रोजगाराची संधी, इथे पुढे जाण्याची संधी, इथल्या शिक्षणाची संधी, हिला कुठेतरी लगाम लावण्याचा प्रयत्न आहे.
सर.
अशिक्षित भारत राहावा ही ज्यांची इच्छा आहे त्यांनी हे बोलावं की अंग्रेजी शिकू नका, हे शिकू नका, ते शिकू नका, ते शिकू नका. आणा ना संस्कृत आणा, संस्कृत शिकवायला सुरुवात करा आणि जगाच्या बाजारपेठेत पाठवा तुमच्या पोरांना.
तर कुठेतरी महत्वाचे मुद्दे भडकवण्यासाठी अशा प्रकारचे
हे याच्यासाठी चालतंय सगळं. तुम्हाला बेरोजगारीवर बोलायचं नाहीये, तुम्हाला वाढत्या महागाईबद्दल बोलायचं नाहीये,
इस्रायल इराण युद्ध पण सुरू आहे.
इस्रायल इराण युद्धाने होणारी महागाई, तेलाची टंचाई याच्यावर बोलायचं नाहीये. पुढच्या काही दिवसांमध्ये पेट्रोल डिझेलचा भडका उडणार आहे, भडका किमतींचा, आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाहीये. आपल्याला मूळ मुद्दे जे आहेत त्याच्यापासून समाजाला बाजूला करायचं आणि समाज पण है हिंदी, है marathi, है इंग्लिश, बॉक्सिंग बॉक्सिंग करत राहतं. समाजाला पण त्यांनी ओळखलंय समाजाची नाडी की यांना मुद्दे नसलेले मुद्दे हातात द्या, हे त्याच्यावर.
सर, हिंदी में जानना चाहिए, इसराइल और ईरान की जो लड़ाई चालू है, इसमें जो राजनीति शुरू है, अपने भारत ने अपनी भूमिका इसमें जारी नहीं की है अभी तक।
देखो, ऐसा है कि अंतर्राष्ट्रीय स्तर पर भारत की भूमिका स्पष्ट होनी चाहिए, स्पष्ट. परराष्ट्र नीति में हमने हमेशा इजराइल के आक्रमण को विरोध किया है, ये आज की बात नहीं है. स्वतंत्रता आंदोलन में जब पहली बार इजराइल का सवाल खड़ा हुआ था तो गांधी जी इजराइल के खिलाफ बात किए थे. तभी से लेके आज तक अटल बिहारी वाजपेयी ने तो यूएनओ में कहा था कि इजराइल जिस जमीन पे घुसी हुई है वो जमीन उनकी नहीं है. ये मैं नहीं कह रहा हूं, ये अटल बिहारी वाजपेयी ने कहा था. अच्छा, वाजपेयी जी से बड़ा बड़ा कोई सियासती अंतर्राष्ट्रीय व्यवहार जानने वाला दूसरा कोई था क्या? अभी हमको गाली देने वाली से मैं पूछना चाहता हूं कि अटल बिहारी वाजपेयी को गाली दीजिए ना भाई साहब, उन्होंने इजराइल की निर्भत्सना की थी, उनका उनके विचारों का खंडन किया था, कहा था कि आक्रमण कर रहे हो अरबों की जमीन. हमने नहीं कहा था, हम तो आज कह रहे हैं. तब तो उस जमाने में तो हम बच्चे थे, तब अटल बिहारी जी ने कहा था.
सर, ट्रम्प कह रहे हैं कि हम विश्व में विश्व में शांति लेके आएंगे, अब खुद इस युद्ध में आ गए, अब भारत में भी उनका सबसे बड़ा रोल
सबसे बड़ा दुनिया में अशांति फैलाने वाला आदमी अगर कोई है तो वो ट्रम्प है. वो ट्रम्प हमारे भारत के बारे में कहता है कि भारत में मत जाओ, क्योंकि भारत में आजकल रेप होते हैं, भारत में लूट होती है, भारत में महिला सुरक्षित नहीं है. तो हमारी जितनी भी टूरिस्ट इकोनॉमी है, टूरिस्ट के ऊपर जो हमें पैसा मिलता है, उसका खत्मा करने का काम अमेरिका कर रही है. हम उसके बारे में सोचते ही नहीं. अमेरिका का आज के तारीख में उठाया गया हर कदम ये भारत के विरोधी है.
वो पाकिस्तान my friend Pakistan बोलता है, पाकिस्तान को पैसे देता है, हम कैसे उसको अपना मित्र माने? एक तरफ पाकिस्तान घुस के पहलगाम में लोगों को मार रहा है और दूसरी तरफ पाकिस्तान अमेरिका और यू एन ओ उनको पैसे, I am F पैसे दे रही है पाकिस्तान को। हमारी भूमिका अंतर्राष्ट्रीय स्तर पे हमारी भूमिका क्या है, पता ही नहीं चलता.
सर, इंडिया अलायंस की भूमिका क्या रहेगी आने वाले पार्लियामेंट सेशन में? क्या वो एकजुट रहेंगे इस मामले में साथ?
हाँ बिल्कुल एकजुट रहेंगे, क्यों नहीं रहेंगे?
तो किस तरीके से आप विरोध करना चाहोगे?
तो मैं मैं ना तो सांसद हूँ ना मैं संसदीय पार्टी का कोई सदस्य हूँ, उस ये सवाल मुझसे लागू ही नहीं होता है.
सर, पवारांना सोडलं ही चूक म्हणजे घुसमट होते असं नाही. मी माझी भूमिका स्पष्टपणे मांडली. होय, पवार साहेबांना सोडणं चुकीचं, परंतु मी कधीही त्यांच्यावर टीका नाही केली असं भास्कर जाधव
जाधवांनी सांगितलं.
ठीक आहे ना, असं आहे की एवढी कबुली देणं हा देखील मनाचा मोठेपणा आहे, हा मोठे मोठेपणा आहे. आणि पवार साहेबांनी त्यांना प्रदेशाध्यक्ष केलं, त्यांना आमदार केलं, त्यामुळे आता आता झाला गत इतिहास आहे, पण त्या गत इतिहासामध्ये मी चुकलो हे सांगण्याचा मनाचा मोठेपणा भास्कर जाधवांमध्ये फार कमी लोकांमध्ये आजच्या राजकारणामध्ये. जे घडवतात त्यांच्यावर डोक्यावर बसायचं आणि कानात अशी सवय झाली आहे लोकांना, म्हणजे बालकाला बनवायचा आणि बालकाने बापाच्या पार्श्वभागावर.